नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे खांदेश्वर स्टेशन समोर आणि मी सर्वप्रथम दाखवतो इथे खांदेश्वर शॉपिंग फेस्टिवल एक मेला लागलेला आहे आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे दाखवतो आतमधलं दृश्य. बघू शकता, खूप छान असा मेला लागलेला आहे इथे, अवघ्या स्टेशनपासून 100 मीटरच्या अंतरावरती. आणि कामोठे नवी मुंबईतील जनतेचा प्रतिसादही खूप चांगल्या प्रमाणात आहे. जवळजवळ आता 7:30 वाजलेले आहेत. बघू शकता,
वाला वही ना जिसमें अभी
पूर्ण लहान मुलांच्या पाळण्यापासून ते आकाश पाळण्यापर्यंत सर्व काही इथे आहे. मी आतमधलं दृश्य दाखवतो सर्वप्रथम. बघू शकता, आम्ही चाललो, ह्या एंट्री आहे आतमध्ये येण्याची.
फोल्डिंग चटाई सर, सोने के लिए, योगा के लिए, पिकनिक के लिए.
सर्व प्रकारचे काही जे उपयोगी लागणारे वस्तू ते आपल्या इथे आहेत. बघू शकता. बघू शकता, बघू शकता नवी मुंबई येथील जनतेचा प्रतिसाद या मेळाव्याला.
डोळे झाकून विश्वास ठेवायचा.
खूप जीवनावश्यक लागणाऱ्या वस्तू, घरगुती लागणाऱ्या वस्तू, पिकनिकसाठी लागणाऱ्या वस्तू सर्व काही अवेलेबल. अक्षरशः चालायला सुद्धा रस्ता नाही, एवढे जनतेचा प्रतिसाद या मेल्याला मिळत आहे. बघू शकता, टॅटो शॉप आहे हा.
चला, आपण तिथे उभं राहूया, तिथे गर्दी कमी.
यहाँ पे बहुत सारा 4000.
मी थोडं पाळण्याच्या इथलं दृश्य दाखवतो. बघू शकता, स्नॅक्स कॉर्नरची दुकान आहेत. हा माझ्या समोर आहे आकाश पाळणा, ही एंट्री आहे. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिक असो, सर्व काही या मेळाव्यामध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत. अगदी स्टेशनच्या समोर 100 मीटरवरती हा लागलेला मेला आहे आणि तेवढंच भरभरून या मेळाव्याला कामोठे आणि नवी मुंबईतील जनतेचाही प्रतिसाद आहे. कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.